नमस्कार मित्रांनो, P V C plastic Aadhaar card कसे काढावे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि व्हिडिओला शेअर करा. ठीक आहे. हे बघा, P V C Aadhaar card हे अशा प्रकारे असते जे आपण आपल्या वॉलेटमध्ये, पाकिटमध्ये व्यवस्थित ठेवू शकतो. त्याला लॅमिनेशन वगैरे करायची गरज पडत नाही. ते ओले झाले तरी त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. अशा प्रकारे आपण पी व्ही सी कार्ड आपल्या घरपोच ॲड्रेसवर बोलावू शकतो. त्याच्यासाठी फक्त आपल्याला आधार कार्डच्या नंबरची गरज आहे. तर ही वेबसाईट आहे my Aadhaar U I D A dot G O V dot in. या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर हे जे वेबसाईट आहे अगोदरची U I D A I dot G O V dot in he website जुनी आहे. याच्यानंतर इथं order Aadhaar P V C card या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे नवीन वेबसाईट ओपन होईल, जे वरती मेन्शन केलेली आहे. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम येथे लॉग इन करावं लागेल. लॉग इन करण्यासाठी तुमच्याकडे तुमचा आधार नंबर पाहिजे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आधार कार्ड आधार कार्डच्या नंबरची ज जरूरत आहे. त्याच्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. ठीक आहे. येथे आपण आधार कार्डचा नंबर टाकूया. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे एंटर करून लॉग इन करायचा आहे. ओ टी पी टाकून लॉग इन केल्यानंतर सर्वात वरती इथं तुम्हाला तुमचा आधारचे डिटेल्स दिसेल. एक ऑप्शन आहे डाउनलोड आधार कार्ड, जिथून आपण आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. दुसरं ऑप्शन आहे अपडेट ऑन आधार ऑनलाईन, हे सर्व्हिस सध्या बंद झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपण दुरुस्ती करू शकत होतो. आणि तिसरं ऑप्शन आहे order P V C Aadhaar card. तर आपल्याला पी व्ही सी म्हणजे प्लास्टिक आधार कार्ड जर घरपोच आपल्या ॲड्रेसवरती बोलवायचं असेल तर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याचे चार्जेस आहे पन्नास रुपये, जे आपल्याला ऑनलाईन भरायचे आहे. ते ऑनलाईन चार्जेस भरताना आपण फोनपे, गुगल पे ऑनलाईन, त्याच्यानंतर तुमचं A T M card, debit card, credit card, on net banking या कोणत्याही प्रकारे आपण करू शकतो. ठीक आहे. पेमेंट करण्यासाठी नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे दि बघा चार्जेस दिलेले आहे पन्नास रुपये.
पूर्ण इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून मेक पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन दिसतील आपल्याला की कार्डद्वारे पेमेंट करायचं आहे की वॉलेटद्वारे की net banking, U P I, Paytm. तर आपण यू पी आयद्वारे पेमेंट करूया. यू पी आयद्वारे पेमेंट करण्यासाठी इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ऑप्शन त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून पेमेंट भरायचं आहे. ठीक आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर इथे तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट म्हणजे तुमचे रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे रिसिप्ट डाउनलोड होईल. याच्यावरती तुमचं पूर्ण डिटेल्स दिसेल की कोणत्या आधार नंबर आहे, किती तारखेला तुम्ही पेमेंट केलं, याची रिसिप्ट आहे. ठीक आहे. याच्यावरती पूर्ण इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, ते वाचून घ्यायच्या. तुम्हाला सात ते पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये सात ते आठ दिवस लागतात. तुम्हाला पॅन जे आधार कार्ड आहे, पी व्ही सी कार्ड आहे, तुमच्या ॲड्रेसवरती पोस्टाने येऊन जाईल. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.